ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरकार कोणाचंही असो, यशवंतराव चव्हाण यांचा मान सन्मान पाळलाच पाहिजे, सुप्रिया सुळे. यशवंतराव चव्हाण पुण्यतिथीला प्रशासन आणि राजकीय पदाधिकारी उपस्थित नसल्याने खासदार सुप्रिया सुळे नाराज झाल्याच्या दिसल्या. या संदर्भात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना त्या पत्र लिहिणार आहेत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे नेते आहेत. सरकार कोणाचेही असो, यशवंतराव चव्हाण यांचा मान सन्मान पाळलाच पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. पाहूया त्या काय म्हणतात.
काय भावना?
अर्थातच महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यांनी महाराष्ट्राचा मंगल कलश आणला, त्यांना अभिवादन करण्यासाठी, श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी 12 मार्च आणि 25 तारखेला आम्ही सगळेच येतो. खरं तर गेली अनेक दशकं आदरणीय पवार साहेब स्वतः येतात, पण ह्या वर्षी पवार साहेबांना येणं शक्य नव्हतं, पण आम्ही सगळे ती प्रथा चालू ठेवतोय. आज ज्या महाराष्ट्रात आपण आहोत, महाराष्ट्र फक्त आणि फक्त पंडित जवाहरलाल नेहरू आणि कैलासवासी आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांमुळेच आज झालेला आहे आणि त्यामागे खूप लोकांनी खूप मोठं योगदान केलेलं आहे. त्या सगळ्यांची एक आठवण आणि त्यांचे आभार, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी तर आम्ही सगळे.